शाळेमध्ये एका वर्गामध्ये इतिहासाचा तास चालू होता. मग गुरुजींनी बंड्याला विचारलं, बंड्या आपला डांबरट पोरगा, त्याला, बंड्या, आपण इतिहासात इतक्या वेळा ऐकतो की ह्या शत्रूनं त्याचा मुलूख एवढा बेचिराख केला, तिकडच्या याच्यावर स्वारी केली आणि एवढा सगळा प्रदेश बेचिराख केला. तू सांग रे, बेचिराख ह्या शब्दाचा अर्थ काय? बंड्यानं जरा थोडंसं उठला, इकडं तिकडं पाहिलं आणि स्वतःचं डोकं वापरलं आणि तो म्हणाला, सर एकदम सोपं आहे हे, म्हणलं काहीच अवघड नाही याच्यामध्ये. तर ते म्हणले, काय सांग ना अगोदर. तर तो म्हणाला, कसं की एक कागद घ्यायचा, त्याच्यावर बेचा पाढा लिहायचा, वाटलं तर तुम्हाला पण दाखवायचं आणि तुम्ही ओके म्हणलात की ते कागद नंतर पेटवायचा काडी लावून त्याला, आणि मग त्याची जी राख तयार होते ती राख हातावर घ्यायची, अशी चोळायची आणि ती सगळीकडं विस्कळीत फेकून द्यायची सगळीकडं. म्हणजे काय झालं, त्या बेची राख झाली, जो पाढा लिहिला होता त्याचीही राख झाली. याला म्हणतात बेची राख.